श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या मंत्रमाळा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत मकर राशीचं श्रावण महिन्याचं राशी भविष्य. मकर राशीचे अधिपती ग्रह शनी असल्यामुळे शनिवार हा अतिशय शुभ आणि फलदायी दिवस मानला जातो. बुधवार व्यवसाय व आर्थिक निर्णयांसाठी अनुकूल दिवस. गुरुवार अध्यात्म, शिक्षण व शुभ कार्यांसाठी योग्य. अमावस्या व पौर्णिमा या दिवशी विशेष ध्यान, जप, उपाय केल्यास शनिदोष शमतो व मानसिक शांती लाभते. श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी शिवपूजेसाठी व आरोग्य संबंधित कामांसाठी उत्तम. शनी जयंती शनीची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. शुभरत्न नीलम. शनिग्रहाची कृपा मिळवण्यासाठी हे रत्न शुभ मानले जाते. शुद्ध करून व गुरुजींच्या सल्ल्यानंतरच धारण करावे. शुभ रंग काळा, निळा, करड्या छटांचे रंग स्थिरता, गंभीरता व यशासाठी अनुकूल. मकर राशीचे लोक अत्यंत शिस्तबद्ध असतात. ते आपले कर्तव्य वेळेवर आणि नीटनेटके पार पाडतात. जबाबदारी घ्यायला ते कधीही मागे हटत नाहीत. या राशीचे लोक खूप मोठी स्वप्न पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहतात. त्यांना यशाच्या सर्वोच्च टोकावर पोहोचायचे असते. भावनांपेक्षा वास्तवाला अधिक महत्त्व देतात. प्रत्येक गोष्टीकडे तर्कशुद्ध व व्यवस्थित दृष्टिकोनातून पाहतात. ते सहसा थंड डोक्याने विचार करणारे असतात. कोणत्याही परिस्थितीत आपले संयम आणि स्थैर्य टिकवतात. आपल्या मूल्यांवर आणि सिद्धांतांवर ठाम राहतात. ते स्वतःसाठी काही नियम बनवतात आणि त्याचे काटेकोरपणे पालन करतात. मकर राशीचे लोक सहसा आपल्या भावना बाहेर व्यक्त करत नाहीत, त्यामुळे कधीकधी ते थोडेसे कठोर किंवा गूढ वाटू शकतात. ते खूप विश्वासू असतात. एकदा नातं जोडल्यावर ते त्यात दीर्घकाळ टिकून राहतात. नात्यांमध्ये स्थिरता आणि निष्ठा ठेवतात. या श्रावण महिन्यात मकर राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती सकारात्मक आहे. नवीन योजना आखण्याचा आणि काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा उत्तम काळ आहे. मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. धार्मिक व आध्यात्मिक गोष्टीत तुमची अधिक रुची वाढेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. नवीन जबाबदाऱ्या मिळवू शकतात. स्वतःच्या व्यवसायामध्ये विस्ताराची संधी आहे. सरकारी नोकरीतील व्यक्तींना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला थोडीशी खर्चिक वेळ असेल, पण नंतर परिस्थिती सुधारेल. जुनी थकबाकी मिळेल. गुंतवणुकीसाठी मध्यम काळ अनुकूल आहे. दाम्पत्य जीवनात प्रेम आणि समजूत वाढेल. प्रेमसंबंधात नवीन ऊर्जा निर्माण होईल. विवाह इच्छुक व्यक्तींना चांगले प्रस्ताव येतील. कुटुंबातील वातावरण शांत आणि आनंदी राहील. एखादा धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यक्रम होऊ शकतो. मित्रमैत्रिणींची संबंध अधिक दृढ होतील. आरोग्य चांगले राहील, परंतु पचनसंस्थेशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. हलके आणि ताजे अन्न घेणे फायदेशीर ठरेल. श्रावण विशेष उपाय. दर सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा. ओम नमः शिवायचा जप करा. काळ्या तिळाचे दान करा. मंडळी, असा जाईल मकर राशीवाल्यांचा हा महिना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.